अरे वीज चमकावी अशी चमकत होती, लोकांच्या डोळ्याची पापणी लवत नव्हती. कुस्ती बघावी तर अशी.
राम राम असतात.
कोण रो तू?
मी भैरू, हा बापा होता पोरगा.
तू आबाचा पोरगा?
होय
आणि इकडून कशी काय वाट चुकलास? अरे ह्यो आखाडा आहे पैलवानांचा.
होय, पण आपल्याकडे जरा काम होत.
माझ्याकडे आणि कसलं काम काढलंयस रे?
हेच की तयारी करायची होती कुस्तीची.
कुस्तीची? <laughs> तू आणि कुस्ती? लेका उंदराची खुस होईल वा कसा होईल. कधी आरशापुढे उभा राहील तसा उघड्या अंगानं.
पण तुम्ही आबाला तसं वचन दिलं होतं म्हणून.
होय दिलं होतं, पण लई वर्षा माग तुझा थोरला भाऊ तमाशात गेला त्यावेळी आबा पार खचून गेला होता. मी सबूत दिला, म्हटलं तू काय बी काळजी करू नकोस, तुझ्या धाकट्या पोराला पैलवान बनवीन असं बोलवून गेलो तू.
होय, म्हणूनच आलो मी तुमच्याकडे.
मग इतक्या लवकर कशाला आलास?
म्हणजे नाही नाही वस्ताद, असं बोलू नका.
म्हातारपणातच यायचं.
पाहिजे तर दोन वादाडा थाना. नाही नको. अहो, या पैलवानकीच्या विचारानं मला रातभर झोप येत नाही हो.
या पैलवानकीसाठी लई मेहनत करावी लागेल तुला.
माझी तयारी
वेड्यावरतोस का?
आहे. <laughs> वडतो की रोज दोन बंडलं वडतो.
त्या आधी बंद करायला लागतील.
होय, तुम्ही म्हणाल ते बंद करतो. पाहिजे तर तुमचे पाय धरतो. नाही म्हणू नका, मला पैलवान करा.
मला वाटलं तुला पैलवानकी करायचीच नाही.
नाही नाही, ते समजा जुनं झालं, विसरून जा. आता मी घराण्याच्या नावासाठी पैलवान होईल, वाटेल तेवढी मेहनत करेन. तुम्ही फक्त माझ्या डोक्यावर हात ठेवा.
असं? मग जा, आखाड्यातल्या मारुतीला दंडवत घाल, तर आलोच मी.
जय बजरंग, जय बजरंग.
आता कपडे काढ आणि मुहूर्ताचं म्हणून 10 जोर काढ बघू.
कसला भोग आला माझ्या नशिबाला हा मारुती राया. चार मरताय आता, आता मरताय. पाच पाच गेला तर मुखाडला पार आता.
झिलप्या शंकर्या सदा काय रे, सकाळी सकाळी गुरुदेव दत्तावानी उभं लागते.
मग अरे तुझ्याबद्दल गावात लई बोलतात बाबा.
मी काय केलंय?
अरे तू मग तालीम धरली आज. होय, काळू उस्ताचा दंडा बी बांधायस म्हणून.
खरं आहे ते. अरे मर्दांनो, ज्याचा पंजा पैलवान होता, आजा पैलवान होता, बाप पैलवान होता, त्याच्या पोरानं तालमीत जायचं नाही तर काय गोठ्यात जायचं?
हा, तुझं बी बरोबर आहे बाबा.
अरे घराण्याचं नाव वाढवायला माझ्याशिवाय घराण्यात दुसरा कोणी आहे का? मलाच ते वाढवायला पाहिजे की नाही?
ते बी रास्ता आहे खरं.
हा दोस्तांनो, आता मी पैलवानगी सुरू केली, तुम्ही मला नुसती मदत करायची.
तू नुसतं सांग कुणाला पाडायचं, लगेच पाडतो बघ.
आहे का लेखा, मला आधी पैलवान तर उद्या नंतर पाडायच्या गोष्टी करायची.
ते बी खरं आहे. आता तू कुस्ती केली नाही तर तुझ्या बाप दादासनी काय वाटेल?
खरं आहे.
बाकी भैरू, तरी तुझा आवाज पोटत लई खुश दिसतो.
काय रे माझा आबा? चला उठा उठा. भाऊने, हे भाऊने, धमकी.
कोण भैरू?
मग कसं म्हणजे रस्त्याने आलो चालत.
आणि तू कसा आलास?
आणि इकडे अगं दिसू दे आण.
नको नको, वाईट दिसत. हळू.
काय ग तुझा आबा लई दिवसात फिरकला नाही घराकडे, आजारी आहे काय?
ए कसा येईल तो लय नाराज आहे तुझ्यावर.
हा का? मी काय केलं त्याचं?
यो म्हणतोय तू काय बी करत नाहीस.
म्हणजे
म्हणजे तालमीत जात नाहीस, घराण्याचं नाव घालवतेस तू.
आईला ज्याला त्याला माझ्या घराण्याची काळजी पडली
अरे घराण्याचं नाव घालवणार जावई कोण करून घे
असं? ए पण तुझं माझं लगीन लहानपणीच ठरलंय. तुझ्या बापानं माझ्या आबाला सबूत दिलाय तसा. हा
वय, पण आप्पा म्हणतो पोरानं कुस्ती केली नाही तर पोरगी द्यायची की नाही याचा विचार करावा लागल.
असं म्हणजे दिलेला सबूत बी फिरवायची तयारी आहे म्हण की तुझ्या बापाची. माझ्या आबाला दिलेलं वचन मोडतो काय? रातचा येऊन उरावर बसल तवा कळल.
अरे पण तू तालमीत का जात नाहीस?
कोण म्हणतं असं? हे बघ, काळ उस्ताद असा गंडा मानलाय, रोज तालमीत जातो, मेहनत करतो. आता तो मला हाणतो ते वेगळं.
या बया, खरं सांगतोय
हा मग माझी जरा तयारी होऊ देत ग. नाही तुझ्या बापाला चारी मुंड्या चीत केला तर भैरव पालवालाचं नाव नाही सांगणार.
तू तालमीत जातोस ऐकून मला लई आनंद झाला बघ.
व्हायलाच पाहिजे.
आता मला बी छाती काढून चालता येईल.
बाईनं छाती झाकायची असती, बाप्याला काढायची असते.
चावट कुठलं, चल दे बघू डबा, लय उशीर होतोय मला.
काय झालं? हा हे बघ, तुझ्या बापाला जाऊन सांग म्हणा लई टुरटूर नाही करायची, मुक्काट्याला वचन पाळायचं, पोरगे घरला आणून सोडायची, नाही तर मी लय डेंजर माणूस आहे.
तर तर
<laughs> अगं बाबा, काळू उस्ताद गेलो. उस्ताद
काय रे,
काय नाही, जरा एक विचारायचं होतं.
काय ते?
हेच की आता मेहनत सुरू करून 6 महिने झाले की.
मग कट्टाळा आला का काय तुला?
कटाळा नाही आला, परत तेवढं आपलं जरा कुस्तीचं बघा की.
कुस्तीच? अरे कुस्तीसाठी लय तयारी केली पाहिजे तुला.
होय ते खरं, पण तेवढंच आपलं मुहूर्ताचं म्हणजे भीती मोडेल ना कुस्तीची माझी.
असं काढ कापड, आलोच मी. उतर हौद्यात.
कापड काढ माझे, आखाड्यात उतरतोय मी. जय बजरंग.
काय बऱ्या, आज मातीत उतरलास?
मग लेखा मातीची सवय नको का व्हायला. जय बजरंग बली, जय बजरंग बली.
सरळ पवित्र्यात उभा राहा, पवित्र्यात उभा राहा. अरे सरळ पवित्र्यात उभा राहा, फेगड्या कुत्र्यामध्ये काय उभा राहिलास? हे बघ माझ्याकडे बघ, हे बघ, असा पवित्रा घे. अरे तसा नवा, असा सरळ उभा राहा पवित्र्यात. ज्या नवा माझ्या ठेव. अरे ह्यो नवा तो ठेव. हा ठेव, अरे ठेव, ठेव की.
अरे मेलो म्हणजे मेलो. उस्ताद काय करता? उस्ताद काय करता? मेलो मेलो उस्ताद, उस्ताद मेलो, उस्ताद खाली सोडा, तुमच्या पाया पडतो, पाया पडतो, उस्ताद खाली सोडा. अरे मेलो. मेलो उस्ताद.
आता मी काय जगत नाही. आई, अगं काय करते? आई आहेस का काही काही आहेस मेलो?
अरे एवढं बोंबलायला काय झालं?
अगं तू त्या काळ उस्तादाचा लाफा खाल्ला नाही अजून म्हणून असं म्हणतीस. 12 रेड्याचं बळ आहे साल्याला मातीत घातला.
अरे तुला कुस्तीची सवय नाही म्हणून असं होतंय.
काय करायची सवय? अगं अगं हाडं मोडून घ्यायचे धंदे आहेत का समजे.
अरे कुस्ती म्हणली की पहिल्या पहिल्यांदा असा त्रास व्हायचाच.
मला नको हा तरा. आईला उद्योग धंदे नसल्यागत अंगावरचं कापड काढून दुसऱ्याशी झोंबायचं. आमच्या बापाला उद्योग नव्हता. I I आई बसली मातीची उडत. आई आई मी तुला शेवटचं सांगतो, हे बघ मला हे जमायचं नाही.
जरा दमानं घे.
अगं तुला सांगायला काय जातंय, 4 दिवसात तू माझ्या हाडाची जुडी बांधून ठेव. हे बघ मला पैलवानकी नको, तुझं घराला ठेव. आई कुट्टीला टांगून तुला काय पाहिजे ते करून घे.
तुला एवढा दुधाचा रतीब सुरू केला, बदामाची खीर करून घालायचा घाट घातला, तुला लोणकडी तुपातला शिरा करून घालते की.
मग बंद कर ना तो, तू खा की, तुला कोण नाही म्हणतोय का? पण काय झालं तरी मी तालमीत जाणार नाही. अगं आई गो, अगं आई, आई, आई बाई मरी आई, त्या काळ उस्ताचे दोन्ही हात मोड बाई, तुला नारळ पुढील. आता काय जगत नाही मी मेलो. अगं आई आई, अगं मला तुझं काय ऐकायचं नाही, नको माझ्या मागे बोन बोन करू.
अरे माझं जरा ऐक,
जा बघू इथनं जा.
एवढी मस्ती आली होय रे.
होय आली मला मस्ती, तू जा बघू इथनं जा, तुझ्या पाया पडतो जा. आई, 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 अरे काळ उस्ताद मला होऊ देत रे पैलवान. मग बघ नाही तुला मुंडक्यावर उभा केला ना तर भैरव पैलवान नाव नाही सांगणार. अगं आई मेलो मेलो मेलो. आई समजे हाड मोडली. अरे कसला मातीचा पैलवान करताय रे, मला मेलो. आई आई, अरे बाबा काळू उस्ताद, मी तुला सांगतो मी तालमीत येणार नाही.
विश्वास नाही तुझा. मोठा तुझा
अरे सगळे हाड मोडली रे माझी.
उरलेली हाडं चिंबून टाकीन.
आला का तू परत? अरे बाबा मारू नको रे, माझं अंग दुखतंय बाबा.
पुण्यांदा अंगात आलं होय तुझ्या?
होय आलं. अरे माझी हाड दुखत्यात रे बाबा. तुला सांगतो बाबा, मला हे कुस्ती खेळणं जमणार नाही.
काय बोलला?
मला जमणार नाही. आई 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 मेलो मेलो.
मग काय ठरलं?
I I I I I आई, अरे अरे माझी समधी बॉडी मोडली रे.
मोडली तरी चालेल, न कुस्ती पायी तू मेलास तरी हरकत नाही.
आई
तुझा फोटो लावेल माझ्याजवळ भित्तीवर.
लाव नाही, फोटो नको लावू. आई काय?
बोल, एका मिनिटात बोल, समजा विचार करून बोल.
अरे काय?
मागच्या टायमाला मी जे सांगितलं ते समजा ध्यानात धरून सांगायचं.
अरे तू माझ्या मागे का लागलायस तू?
अरे घराण्या पायी मला मुक्ती मिळावी म्हणून.
आबा, तुला मुक्ती पाहिजे ना?
वय.
एक आयडिया आहे बघ, मी पडतो तू जीत, तुला मुक्ती मिळेल, मी सुटल.
तशी नाही मिळायची मला, तू जितलास तरच मुक्ती मिळेल.
मग अरे पण का जातो.
बोल, जाशील का नाही तालमीत? होशील का नाही पैलवान?
अरे होतो बाप, अरे करतो ना बाबा, पाया पडतो.
करशील का नाही कुस्ती? शाबास रे माझ्या वाघा,
आई आई ग आई,
तरी कुस्ती जितायला पाहिजे, कळलं का?
कळलं बाबा. बघ आबा, लय रात झाली, आता तू जा बाबा.
पाहिजे तर 8 दिवस विश्रांती घे, परंतु पुण्यात तालमीत जायला पाहिजे, कळलं ना?
घेतो, जातो. अरे कळलं ना, जा म्हणतो तर.
मेट डोळं.
हे बघ मिटलं बाबा. आय हे बघ आबा, आयला आबा गेला म्हणायचं काय, बरं झालं. आई ग, आईला ह्यो असला बाप कुणाच्या बी वाट्याला कधी आला नसल. धुणं बडवल्यागत मला बडवतोय तिसरा. आता का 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 कुठल्या जन्मीचं पाप म्हणून या पैलवान घराण्यात जन्माला आलो देवा. मार बाबा एकदा मला. आहे ए आहे, अगं दोस्त मंडळी आलेत, जरा चहा पर्यंत बघ की.
काय रे आणते हा?
वाईस गरमच आहे.
सध्या शंकर्या झिलप्या, बरं झालं तुम्ही आला ते. जरा सांगा ह्याला, पुन्हा झटका आलाय, पैलवानकी करणार नाही म्हणतो.
हा भैरा भैरा, अरे नाही तसं नाही काय. मग आहे, मी रातभर विचार केला, मला पटलं तुझं. आता कुस्ती म्हणल्यावर हे जरा असं व्हायचंच की.
होय की.
आता 8 दिवस विश्रांती घेतो आणि पुन्हा तालमेला जातो. हा
हा, बाकी तू विचार करतोयस ही लई चांगली गोष्ट आहे बघ.
विचार न करून सांगतोय कुणाला.
का
तुमचं बरं आहे गाड्यांनो, तुम्हाला घराण्याची जबाबदारी नाही, माझ्यावर जबाबदारी आहे ना घराण्याची.
मल्हारी पावला र बाबा, असाच नीट विचार करावा माणसानं. तुला धाक नाही कुणाचा, म्हणून असा झटका येतो आदन मधनं. बसा रे पोरानो, मी चहा घेऊन येते.
आमची आई म्हणजे भलतेच मायाळू आहे आणि कायच्या काय रागीट आहे.
पर लई जीव आहे बरं का तुझ्यावर.
अरे असली आई मिळायला मागच्या जन्माची पुण्याई लागते या.
बाकी भैरू
तुझा बाब अशीच माया करत असेल नाही रे?
अरे त्याची तर माझ्यावर लय माया होती रे. त्याला मरून 3 साल झाले, पण अजून वाटते तो मेलाच नाही. कधी कधी तर वाटते तो माहेने येऊन मला थपडा मारतोय रे.
म्हणजे त्याचा जीव घुटमळतो इथं. अरे त्याची काहीतरी इच्छा राहिली असली पाहिजे.